पोलीसमध्ये आहे, सत्तर हजार पगार आहे बापा. आई पण नोकरीला आहे, आईला पण पाच पन्नास हजार रुपये पगार आहे. दोन लाख रुपये महिना घरात येणारा पोरगा होता बघा सौरभ आवटी. काही कमी नव्हतं रे, पाच दहा एकर बागायती जमीन आहे, तरी सुद्धा पोरगा असं म्हटला नाही की मी आता देश सेवेला कसं जाऊ, मी सैनिक कसा बनू, मी देशाची सेवा कशाला करू, मला काय गरज आहे. नाही वसंत बाबा, त्यांना अभ्यास केला संभाजीनगरच्या युनिव्हर्सिटीमधून, आपल्या संभाजीनगरला पास झाला तो मिलिटरीमध्ये, आणि भारत देशाच्या मातीसाठी वयाच्या बावीसव्या वर्षी त्याचं सिलेक्शन झालं. मिलिटरीच्या परीक्षेत पास होऊन देशाच्या सीमेवर लढायला गेला. हो, दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस अशी पाच वर्ष देशाच्या मातीची सेवा केली त्यानं. पाच वर्षामध्ये इतक्या लढाया केल्या आणि त्याला म्हणून सन्मान चिन्हानं गौरवण्यात आलं व त्याला कॅप्टन बनवलं देशानं, कॅप्टन. आणि त्याच्या हाताखाली, बरं ते नंतर घेतो, नंतर घेतो ऐक, त्याच्या हाताखाली जवळजवळ पाचशे मुलं आली, पाचशे, आणि पाचशे पोरं त्याच्या हाताखाली आल्यावर तो कॅप्टन झाला. आणि मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यात दोन हजार बावीसच्या, ऐका, दोन हजार बावीसच्या डिसेंबर महिन्यामध्ये सियाचीन नावाचा प्रदेश आहे. माझ्या तरुणांनो, माझ्या मातांनो ऐका, माझ्या बहिणींनो ऐका, अरे कोणी नातं जोडलंय देशाशी, घरी घेऊन जा रे. नातं जोडणारा कसा भाविक होतो ऐका. सियाचीन मध्ये शंभर पोरं घेऊन रात्रीची ड्युटी करत असताना हातामध्ये बंदूक घेऊन सगळी पोरं रात्रीची सेवा देत होती. ऋषी महाराज रात्रीची सेवा देत असताना खूप बर्फ पडला होता. ते काय आपल्यासारखा प्रदेश नाही, झिरो दोन तापमान असतं, झिरो दोन, झिरो दोन तापमान डिग्री सेल्सिअस, इतका बर्फ पडतो महाराज. अरे थोडीशी थंडी वाजून आली तर आपण दोन रगा अंगावर घेतो रे, आपण कीर्तनाला जाऊ शकत नाही रे. एवढ्या थंडीमध्ये सुद्धा ती पोरं आमच्या देशाच्या ध्वजाचं रक्षण करत होती. भारत माता की जय, वंदे मातरम, भारत माता की जय म्हणत होती. आमचा देश वाचला पाहिजे, आमच्या छातीवर गोळी गेली तरी चालेल, बर्फात आमचं जीवन गेलं तरी चालेल, पण माझा देश सुरक्षित असला पाहिजे. काय नातं जोडलंय रे पोरांनो माझ्या, काय नातं जोडलंय या जवानांनी, काय नातं जोडलंय तानाजीनं, काय नातं जोडलंय मुरारबाजीनं, काय नातं जोडलंय शिवबानं, काय नातं जोडलंय शंभूबाळानं. अरे डोळ्यात सळ्या घातल्या रे तरी मी धर्म बदलणार नाही. माझे पाय कापले तरी मी धर्म बदलणार नाही. माझी जीभ जरी कापली ना तुम्ही तरी मी धर्म बदलणार नाही. माझं शरीर जरी कापलं रे दादांनो तरी मी धर्म बदलणार नाही. काय उपकार आहेत आपल्यावरती तरुणांनो, हे उपकार विसरू नका. अरे ज्या शिवाजी महाराजांनी, ज्या शंभूबाळांनी एवढे उपकार केले, त्या तरुणांनी पुड्या खाव्या, त्या तरुणांनी दारू प्यावी नका रे पोरांनो. तुमचा भाऊ म्हणून सांगतो, जेवढी माता इथं कीर्तनाला बसली, या प्रत्येक मातेचं कुंकू जिला आहे ना, या गणपती बाप्पासाठी ती दुसरीकडे काही मागत नाही. ती गणपती बाप्पाने एकच मागणं मागते, कपाळाचं कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे. काही मागत नाही तरुणांनो, ती घेऊन जा घरी. साखरे महाराजाचं कीर्तन आहे. कपाळाचं कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे, आयुष्याचा जोडीदार व्यसनमुक्त होऊ दे, व्यसनमुक्त होऊ दे. आयुष्याचा जोडीदार, आयुष्याचा जोडीदार, आयुष्याचा जोडीदार. माझ्या नवऱ्यानं दारू पिऊ नये, माझ्या पोरानं कोणती पुडी खाऊ नये. एवढं चांगलं ऐकता पोरांनो, एखादं व्यसन आजच्या दिवशी सोडून द्या. साखरे महाराजाचं कीर्तन ऐकलं, हे काही व्यसन करू नका, फार चांगलं जीवन होईल तुमचं महाराज. फार आनंदी होईल तुमची पत्नी, फार आनंदी होईल तुमची आई, फार आनंदी होईल तुमची बहीण. अरे नाता जोडा देशाशी, नाता जोडा गणपती बाप्पाशी, नाता जोडा वारकरी संप्रदायाशी, नाता जोडा नाता नाता जोडलं की परमार्थ सफल होतो. ऐका ऐका, पोरगा रात्रीची ड्युटी करत होता, खूप बर्फ पडला होता. तेवढ्यामध्ये एक दहशतवाद्याचा मोठा हल्ला झाला. आपले जवान पुढे सरकले, गोळीबार होत होता. इकडच्या गोळ्या तिकडे जात होत्या, तिकडच्या गोळ्या इकडे येत होत्या. या गोळ्या झाडाझाडतीमध्ये आपल्या भारताचा ध्वज खाली पडलेला त्या सौरभ दादा आवटीनं पाहिला. आणि कॅप्टन असताना सुद्धा काही गरज नव्हती छावणी सोडण्याची, पण ध्वज खाली पडलेला पाहिला, अंतकरणाला ठेस लागली आणि पुढे सरकून सीमारेषेवरती त्या सौरभने आपला झेंडा रोवला. भारत माता की जय, वंदे मातरम असा जयघोष केला. आनंद झाला. आपल्या पुढे त्यांचं टिकाव लागला नाही, दहशतवादी पळून गेले, भारताला विजय मिळाला. आणि दोनशे परत येत असताना एका बाजूने बर्फ ढासळत गेला. इतका बर्फ ढासळला पोरांनो, त्याच्यामध्ये आपले पाच जवान अडकले. त्या चार जवानाला कॅप्टननी खूप मेहनतीने वर काढलं. चारही मित्र वर काढले त्यांनी, पण ज्यावेळेला पाचव्या मित्राला काढण्यासाठी कॅप्टन खाली सरकले तर उभाच त्यांचा हात खाली गेला आणि सगळ्यात खालच्या दरीमध्ये कॅप्टन सौरभ आवटी पडले. महाराज खूप प्रयत्न केले बरं का पोरांनो. ओठापर्यंत बर्फ आला, खांद्यापर्यंत बर्फ आला, दोरी लावून ओढण्याचे प्रयत्न केले, हळूहळू कानापर्यंत बर्फ आला, बोलता बोलता डोक्यापर्यंत बर्फ आला. शेवटी बर्फाच्या त्या खदानीमध्ये ते कॅप्टन सामावून गेले. श्वासोश्वास कोंडला गेला पोरांनो. आणि वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी भारत देशाच्या मातीला मुजरा करून ते कॅप्टन सौरभ आवटी देशासाठी शहीद झाले. खूप प्रयत्न केला, दोन तीन दिवस हेलिकॉप्टर आणलं, कॅप्टन गायब आहेत, कॅप्टन गायब आहेत, कॅप्टनला सापडा. सगळे सगळे पाहत होते, सगळेजण मदत करत होते, खोदकाम करत होते. सहा दिवस बर्फ पडला, शेवटी सातव्या दिवशी बर्फ कमी झाला आणि सातव्या दिवशी ज्या वेळेला अथक परिश्रमातून सापडण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांची बॉडी सापडली. एखाद्या रसवंतीवरच्या गाड्यावर आपण जशी बर्फाची लादी पाहतो तसं पूर्ण शरीर त्यांचं बर्फमय झालं होतं. नाक बर्फात अडकलं होतं, हात बर्फात अडकलं होता, बोटं अडकली होती. बर्फ तोडावा लागला हो. तर बर्फाची लादी तोडता तोडता पोरांनो त्या कॅप्टन साहेबांचा एक हात कापावा लागला, अर्धी छाती कापावी लागली, एक पाय कापावा लागला. अर्ध्याच अंगाची बॉडी भारत देशाच्या झेंड्यामध्ये गुंडाळून दिल्लीच्या विमानावरून पुण्याला आली, पुण्यावरून राळेगण सिद्धीला आली. एक लाख लोक वाटी लावायला होती. सौरभ आवटी अमर रहे, सौरभ आवटी अमर रहे जग घोषणा देत होतं. पण त्या गर्दीतून ती माय आपल्या लेकराला पाहायला आली. आईनं झेंडा सरकवला. देशासाठी शहीद झालेला आपला सत्तावीस वर्षाचा पोरगा पाहताना तिने असा गालावून हात फिरवला. गालावून हात फिरवता फिरवता अचानक हाताकडे हात गेला तर पाहिलं माझ्या बाळाला एक हात नाही, माझ्या बाळाला छाती नाही, माझ्या बाळाला पाय नाही, माझ्या बाळाचा अर्ध अंग नाही. दुभंगली धरणी माता, फाटले आकाश, फाटले आकाश, कधी भेटणार माझा राजा, बाळ सखाग, बाळ सखाग, गालावरून हात फिरवूनी आई पोटाशी धरते, जीवलग पुत्र माझा झाला परका, बापाचे मन गहिवरते. ए राजा ए सोनुल्या रे, ए छकुल्या, बांधल्या तळ्याचा तुटला सेता, बांधल्या ओघ बारा बाटा रे,
क्या बात.
ओघ बारा बाटा रे माऊली, ओघ बारा बाटा रे, ओघ बारा बाटा.
वो
सत्तावीस सत्तावीस वर्षाचा पोरगा, सत्तावीस वर्षाचा कुठं मरत असतो का रे? अरे आपल्यासाठी बर्फामध्ये गेला, आपल्यासाठी गोळ्या झेलतोय, आपल्यासाठी ध्वज करतोय तो पोरगा अर्ध्या अंगाने गेला रे दादा, हंबरडा फोडून रडतोय. ए ओ ग बारा बाता, ए ओ ग बारा, ओ ग बारा ओ ग बारा बारा बाता मुरळताती बांधल्या कऱ्याचा फुकरा बांधल्या. वा, जरा जोरात वाजा, जोरात.
ओघ बारा वाटा लढता ते. महाराष्ट्राच्या मातीसाठी तो सौरभ आपटे निघून गेला. सत्तावीस वर्ष वर्षाचा पोरगा गेला. आज बारा महिने होऊन गेले त्या घटनेला. त्याची आई आहे ना मंगेश दादा, त्याची आई हातानं जेवण करत नाही रे. अहो ऐका सगळ्या गावकऱ्यांनी, त्याची आई हातानं जेवण करत नाही. बारा महिने झाले, भिंतीला हात टेकून बसलेली आहे. तिच्या मुली तीन आहेत तिला, त्या प्रत्येक मुली येऊन तिला ताटानं भाजी चाला करून पिऊ घालतात, ती जेवत नाही. ती म्हणते माझ्या बाळाचा हात कुठं गेलाय. कोण सांगणार त्या आईला, अशा गावाला तुझा पोरगा गेला की तो आता येऊ शकत नाही. आपल्या कीर्तनाला आज हे दोन जवान उभे आहेत, त्यांच्यासाठी जोरात टाळी. संतोष दादा आहे ना, तुम्ही दोघं जण, हे संतोष दादा आहे, तुमचं काय नाव? विष्णू दादा आहे. या दोघांसाठी आणखी जोरात टाळी. पोरगा कधी घरी येऊ शकत नाही, सांगता येत नाही. हा हो, आपल्याला आपले बायका लेकरं पाहायला मिळतात दोन दोन तीन तीन वर्ष, कधी कधी वर्ष वर्षभर त्यांना बाई बायको पोरं पाहायला मिळत नाही. पैसे तर आपणही घेतो ना, कमवतो ना, तो पण पैसे कमवतो, पण आपल्यापेक्षा खूप रिस्की जीवन आहे त्यांचं. तो जर बाजूला झाला तर आपण कीर्तन करू शकत नाही, आपण निवडणूक लढू शकत नाही, आपण सप्ताह करू शकत नाही, आपली गाडी मातीनं चालू शकत नाही. मातीसाठी काम करणाऱ्या जवानावर कीर्तन करणारा मी महाराज आहे. महाराष्ट्र ओळखतो मला. साखरे महाराज म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराज, तानाजी, येसाजी, कोंडाजी. अहो मी सांगतोच महाराज, रोज एक तरी मावळा सांगतो, एक तरी जवान सांगतो. दरवर्षी, गेल्या वर्षी मी एक आमच्या घरी कार्यक्रम ठेवला, यावर्षी पण आहे. गेल्या वर्षी कार्यक्रम ठेवला होता जवानांनो, जेवढ्या देशातल्या वीर पत्न्या आहेत आपल्या, त्या सगळ्यांना बोलवलं होतं मी घरी. जवळजवळ पन्नास पत्न्या आल्या होत्या. आमच्या बीड जिल्ह्यातल्या तर होत्या, पण महाराष्ट्रातून तुमच्या फुलंब्री तालुक्यातून आमची यशोदा गोसावी दिलेली आहे तिकडं, तुमच्याच तालुक्यातली आहे. हो, ती गिरी महाराजांची मुलगी आहे तुमच्या भागात. हा माहिती ना, त्या तिथं ती सिन्नरला दिलेली शिंदेवाडीला. दरवर्षी कीर्तन असतं माझं तिथं, युट्यूबला पहिलं कीर्तन ते येतं बघ जवानाचं. फ्री करतो, माझेच पैसे देतो कीर्तनाला, टाळकऱ्याला माझेच पैसे असतात, मंडपही माझाच असतो, सिस्टीमही माझीच असते, सगळा खर्च मी करतो. दरवर्षी कार्यक्रम करतो, दहा लाख रुपये खर्च केले मी. जेवढ्या वीर पत्न्या आल्या होत्या त्यांना भारीतली साडी, भारीतलं सगळं दिलं. काय पैसे दिलेलं सांगू नाही, का दिलं, आपण त्यांची देणेदारी लागते महाराज. ते जर बाजूला झाले नाही तर आपण कुठून कीर्तन करू? ते उभे आहेत आपल्यासाठी, बर्फात उभे आहेत, थंडीत उभे आहेत, पावसात उभे आहेत. या दोनही जवानाला मानाचा मुजरा. माझ्या गळ्यातले हार त्यांच्या गळ्यात घाला, त्यांच्यामुळे आज आपण उभे आहोत. बरं ध्यानात ठेवा. मी पुन्हा पुन्हा सांगतो, नातं जोडलं पाहिजे देशाशी, व असेच नातं जोडत चला. तानाजी, येसाजी, कोंडाजी, मुरारबाजी, तो बघ तो शिवबा पाहिजे, तो बघ तो कोंडाणा पाहिजे, तो बघ तो मुरारबाजी पाहिजे, तो बघ तो राजगड पाहिजे. जातो की राज, जातो की राज, पलीकडून आवाज आला राज उडवायची, राज उडवायची, उडवायची राज, सुलतानी सत्ता आता साप उडवायची. त्याच्या पलीकडून आवाज आला राज, इथून पुढचं जगणं तुमच्या करता, इथून पुढचं मरणं तुमच्या करता. त्याच्या पलीकडून आवाज आला राज, शेळी म्हणून जगणं मान्य नाही. जीवन जगायचं वाघाचं जीवन जगूया. पोरं चारशे तयार झाली बघा पोरांनो. चारशे पोरांनी भगवान शंकराचं मंदिर गाठलं, हातामध्ये बेलभंडार घेतला आणि चारशे पोरांनी भगवान शंकराच्या पिंडीवरती भोर तालुका रायरेश्वराच्या मंदिरात बेलभंडार फेकला आणि महाराष्ट्रात आवाज घुमला, हो रे हो रे. दहा पाच जण इमानदारीने म्हटले, तुम्ही काय पाकिस्तानातले काय मागचे काय करे? डबल भूक लागली राव मला. कधी अकरा वाजले कळलं का तुम्हाला? दहाच मिनिटं राहिली, एकच चरण झाले आपलं. कधी अकरा वाजले कळालं नाही. एवढ्या कथा मी तुम्हाला सांगतो तर एक विनंती आहे, जेवढे मर्द माणसं आहेत तेवढे दोन हात वर करा. अय वाट्यावरले मर्द नाही का तुम्ही? अय झेंडा, अय टोपी, हार धारी करू नका, हाफ मर्द होता, ओरिजिनल ओरिजिनल. अय अय टोपी, अय उपर नका ना, रगीच्या बाहेर काढा. अय अर्धारी हाफ मर्द होता, पुन्हा बोलू नका. ओरिजिनल ओरिजिनल मागच्या टाळकरी ओरिजिनल तुम्ही. अय आवाज शाबाश करा, मातानी करा, तुम्ही कुठं कमी राहिला तर करा. वा वा शाबाश, काय सुंदर चित्र आहे. वा वा रे वा. विश्राम बाबा वरून पाहत असतील, विश्राम बाबा तर आनंदानं तुम्हाला मानाचा मुजरा करत असतील. माझ्या परंपरा जपली. गणपती बाप्पा आनंदानं वर्षाव करत असतील. त्यांच्या वडिलांचं भजन आहे. गणपती बाप्पाचे हात वर करा आणि ज्याचा हात वर आहे त्यानं टाळी वाजू नका. आपल्या या गणेश गडाला अभिवादन करा, गेवराई पायघाला अभिवादन करा, या आपल्या गावा कार्यक्रमाला ज्यांनी वर्गणी दिली त्यांना अभिवादन करा, अठरा प्रकार जातीतल्या संतांना अभिवादन करा, शिवरायांना अभिवादन करा, भगतसिंहाला अभिवादन करा, जवानाला अभिवादन करा, अरे शूरांना, वीरांना, देशभक्तांना, नवे नवे माझ्या संतांना अभिवादन करा. ज्याचा हात वर आहे त्याने इमानदारीनं माझ्या मागं महादेव म्हणा. मी हरहर म्हणतो, तुम्ही महादेव म्हणा, असा आवाज काढा. कळू द्या, कळू द्या फुलंब्री तालुक्याला काय सप्ताह चाललाय गेवराई पायगाला. बोला हर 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 गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. घ्या खाली, घ्या. ओरिजिनल आहे बरं. असा एक एक मावळा कडाडला. तानाजी म्हणतो राजा मी जातो, मुरारबाजी म्हणतो मी राहतो. या सगळ्या मावळ्यांनी नातं जोडलं म्हणून स्वराज्य मिळालं आपल्याला. चला नातं जोडत जा. नातं जोडलं आमच्या संतांनी, हो आमच्या कान्होपात्र्यांनी नातं जोडलं देवाशी. मला भजन करता करता देवाच्या पायावरती आपला प्राण दिला तर मंदिरात जागा आहे तुला. कोणत्या जातीची माहिती नाही रे. अपवित्र कुळातली पोरगी जर देवाच्या पायाशी नातं जोडते तर तिला मंदिरात जागा मिळते.
ऐका, तिनं म्हटलं पाहिजे भाविकाची आवडी देवा. देवाला कान्होपात्रेसारखी भाविक आवडते, देवाला द्रौपदी आवडते, देवाला जनाबाई महाराज आवडतात, देवाला विश्राम बाबा आवडतात. म्हणून तर डोंगरावर भेट घ्यायला येतात, म्हणून तर देवाला भेटायला येतात. साधू आवडतो, भाविकाची आवडी देवा. महाराज अकराला पाच मिनिटं राहिले, कळलं आम्हाला. देवाला साधू आवडतो, देवाला भाविक आवडतो. सुंदर सांगितले तुम्ही, भाविक नातं जोडणारे काय सगळे कळाले आम्हाला. किती उदाहरणं दिली, शबरी काय, सुदामा काय, जवान काय, ओ कान्होपात्रा काय, द्रौपदी काय, माहिती आम्हाला. हे पाठ आहे आमच्या. देवाला भाविक आवडतो, पण असं भाविक झाल्यावर देव काय करतो मग?
हिंडतया मागे पुढे, हिंडतया मागे पुढे,
काशी कोडे
हिंडतया मागे पुढे,
बाबा
हिंडतया मागे पुढे, काशी कोडे,
अरे वा गायक
नाही कोडे, नाही कोडे, हिंडतया मागे पुढे, नाही कोडे, नाही कोडे, नाही कोडे.
बार कुमार.
जय विठोबा रखुमाई, जय रखुमाई.